अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडले. मनोज, नेमका हा प्रकार किती वाजता घडलाय, किती संख्येने कार्यकर्ते होते आणि पोलिसांनी त्यानंतर कशा प्रकारे कारवाई केली आहे?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर अमित शहा यांनी वक्तव्य केलेलं आहे असं बोललं जात आहे. त्यावरती त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये हे वक्तव्य केलं होतं आणि त्या विरोधात आपण बघितलं क-, का-, आजपासून आणि कालपासून, अ, आंदोलनही केली जात आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं तर आज भाजपचे, अ, युवा सेना यांच्याकडनं काँग्रेसचं जो कार्यालय आहे ते तोडफोड करण्यात आलेलं आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी काळं देखील फासण्यात आलेलं आहे. आता आपण काँग्रेस कार्यालयाबाहेर आपण बघू शकतो या ठिकाणी ज्या काचा आहेत ऑफिसला लागलेल्या त्या देखील तोडण्यात आलेल्या आहेत आणि इकडे या ठिकाणी हे बोर्ड घेऊन भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आपण बघू शकता. यावरती लिहिले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचा वारंवार अपमान करणाऱ्या काँग्रेसचा जाहीर निषेध असे बोर्ड घेऊन देखील आलेले आणि आपण बघतो या सर्व ठिकाणी काळं फासण्यात आलेलं आहे आणि आपण बघतो संपूर्ण कार्यालयाची तोडफोडही करण्यात आलेली, ही सर्व खुर्च्या त्यांनी तोडलेल्या आहेत. तसंच आपण बघितलं तर सोनिया गांधीचा पोस्टर आहे या ठिकाणी, त्याच्यावरती काळं फासण्यात आलेलं आहे. तसंच काँग्रेसचं जे, अ, प-, हे आहे ऑफिस कार्यालय आहे त्या संपूर्ण ठिकाणी ग-, प-, काळं फासण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण कार्यालयाची पूर्ण आपण बघितलं तर तोडफोड करण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर ह्याच जो रस्ता आहे या ठिकाणी दोन ठिकाणीहून, अ, इ-, एंट्री आहे. आपण बघू शकता हा पुढचा रस्ता आहे आणि हा आपण बघितलं तर हा मागचा रस्ता आहे आणि या मागच्या रस्त्यातून आपण बघितलं तर मोठ्या संघ म्हणजे पंधरा ते वीस भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आलं आले आणि त्यांनी आपण बघितलं तर तोडफोड करायला सुरुवात केली. काँग्रेसच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांनी तोडफोड केलेली आहे आणि हे काँग्रेसचे जे, अ, आपण बघितलं तर बोर्ड आहे त्याच्यावरती पूर्णपणे काळा फासलेला आहे. जे, अ, त्यांचं असं म्हणणं आहे की जे, अ, क-, अमित शहानी असं विधान केलेलं नाही, अमित शहाचं विधान त्यांनी क्रॉप करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे ते कुठेतरी, अ, भाजपकडनं ही तीव्र नाराजीही व्यक्त केलेली जात आहे.
जी मनोज, तुम्ही असेच जोडलेले राहा, तुम्हाला थोड्या वेळासाठी मी थांबवतोय.
त्यामुळे संपूर्ण कार्यालय आहे ते.